उद्या पुणे महापालिकेच्या महापौर पदाबाबत महत्त्वाचा निर्णय होणार आहे. महापौर पद कोणत्या प्रवर्गासाठी आरक्षित राहणार हे मुंबईत होणाऱ्या सोडतीतून स्पष्ट होणार आहे. नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या अध्यक्षतेखाली राज्यातील एकोणतीस महापालिकांच्या महापौर पदाची सोडत काढली जाणार आहे. दोन हजार सतरा मध्ये पुण्यात महापौर पद सर्वसाधारण प्रवर्गासाठी होते. यावेळी ओबीसी महिला, ओबीसी सर्वसाधारण किंवा अनुसूचित जातीसाठी आरक्षण पडण्याची शक्यता आहे. मात्र जर पुन्हा सर्वसाधारण प्रवर्गाची चिठ्ठी निघाली तर महापौर पदाची राजकीय स्पर्धा अधिक रंगतदार होणार. सोडत जाहीर झाल्यानंतर पंधरा दिवसांच्या आत महापौर निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण करावी लागते. सरकारकडून कार्यक्रम जाहीर न झाल्यास महापालिका विभागीय आयुक्तांना पत्र पाठवून निवडणूक घेण्याची मागणी करेल. त्यानंतर मुख्य सभेची नोटीस, उमेदवारी अर्ज आणि विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली मतदान होईल. पाच फेब्रुवारीला जिल्हा परिषदेच्या निवडणुका असल्यामुळे प्रशासनाच्या सोयीने पुणे महापालिकेची महापौर निवडणूक दोन फेब्रुवारी रोजी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे उद्याची सोडत महापौर पदाची दिशा ठरवणारी ठरणार हे नक्की. दरम्यान तुम्हालाही अशाच पॉलिटिक्स रिलेटेड अपडेट्स हव्या असतील तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.